उचगाव हे सत्तर हजार लोकसंख्येचं गाव असून येथे मोठ्या प्रमाणात नोकरदार व शेतकरी राहत आहेत. हायवे माळीवाडा पुलाच्या पलीकडे शेकडो एकर शेती असून उचगावमध्ये आता शेती म्हणून तेवढंच क्षेत्र असून त्या बाजूलाही मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढत चालली आहे. सदर माळीवाडा बोगदा अत्यंत छोटा असून त्यामधून एक चारचाकी गाडीसुद्धा व्यवस्थित जाऊ शकत नाही. सदर पुलाची लांबी, रुंदी, उंची वाढवण्याबाबत करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व गावातील सर्वच नागरिकांनी आंदोलनाच्या माध्यमातून मोठ्या पुलाची मागणी केली होती. या प्रश्नावर अनेक आंदोलनं झाली. त्यानंतर आपल्या अधिकाऱ्यांनी पंचगंगेच्या पुराच्या पाण्यासाठी शिरोली ते उचगाव रेल्वे लाईनपर्यंत पिलर टाकण्याचा प्रस्ताव आपण पाठवणार होता. त्यानंतर उचगावातील नागरिकांनी उचगाव माळीवाडा पुलाबाबत सतत केलेल्या आंदोलनामुळं आपण आम्हास रेल्वे लाईनपर्यंतचे येणारे पिलर हे उचगाव माळीवाडा पुलापर्यंत घेऊ हा असा प्रस्ताव पाठवणार आहे असे आम्हास सांगितले होते. परवा कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक मंत्री महोदयांनी कागलपासून चालू असलेले हायवेचं काम संथगतीने चालू आहे. ठेकेदाराला काम जलद गतीनं करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. सध्या काम तर सगळ्या भागापेक्षा आपल्या भागात संथ गतीने चालू असून या कामामुळे अनेक छोटे मोठे अपघात या ठेकेदाराच्या चुकीमुळे होत आहेत. पंचगंगा नदीवरील पुरासाठी पिलरचा प्रस्ताव दिला आहे तो उचगाव रेल्वे लाईनपर्यंत अशा आशयाच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. त्यानंतर उचगाव येथील नागरिकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली असून आपण पूर्वी उचगावकरांना आश्वासन दिल्याप्रमाणे माळीवाडा पुलापर्यंत पिलर टाकणे किंवा त्यापुढची लांबी, रुंदी, उंची वाढवली नाही तर उचगावमधील सर्वपक्षीय आंदोलन उभं करून आपणास उचगाव भागात हायवेचं काम करू न देण्याचा इशारा करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देत आहोत. पुन्हा उचगावमधील सर्वपक्षीय आंदोलन उभा करू या मागणीचं निवेदन उजळेवाडी भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे मॅनेजर सी बी भरडे यांना देण्यात आलं. यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितलं की शिवसेनेने या अगोदर दिलेल्या निवेदनाची व आपण केलेल्या आंदोलनाची दखल घेऊन पिलर बांधण्याचा प्रस्ताव वरिष्ठांना दिला आहे. जरी या पिल्लरचा प्रस्ताव रद्द झाला तरी माळीवाडा पुलाची लांबी साडेबारा मीटर व उंची साडेचार मीटर इतकी करून पूल बांधण्याचा प्रस्ताव दिला आहे व तो मंजूर करून घेऊन माळीवाडा पुलाची लांबी, रुंदी, उंची वाढवून पुलाचं काम करू अशा आश्वासन शिष्टमंडळाला देण्यात आलं. तसेच रेल्वे लाईनच्या दोन्ही बाजूला बोगदा होणार असल्यानं उचगावमधील वाहतूक तिथूनही होईल असंही त्यांनी सांगितलं. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगुले, उपतालुका प्रमुख राहुल गिरुले, युवासेना तालुका प्रमुख योगेश लोहार, उचगाव प्रमुख दीपक रेडेकर, शरद माळी, सुनील पारपाणी, रामराव पाटील, धनाजी पाटील, आनंदा बेंगाणे, गणेश माळी, अनिल माळी, बाळासाहेब नलवडे, सचिन नागटिळक, शशिकांत पाटील आदी उपस्थित होते. करवीर प्रतिनिधी, Marathi S news.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीनं आम्ही आज हायवे प्रशासनाला एक निवेदन दिलं.
आम्ही गेले दीड ते दोन वर्ष उंचगावचा माळीवाड्याच्या पुलाची लांबी, रुंदी, उंची वाढवा म्हणून आम्ही आंदोलन करत होतो. अनेक आंदोलन झाले, हायवे रोको झाला, अधिकाऱ्यांना आम्ही घेराव घातले. मग त्यावेळी आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं की जे शिरोलीला पुराच्या पाण्यासाठी जे पिलरचं काम चालणार आहे ते आम्ही रेल्वे लाईनपर्यंत घेणार होतो उचगावच्या, तेच आम्ही माळीवाड्यापर्यंत घेतो. म्हणजे तुम्हाला पलीकडे ये जा करायला, कारण माळीवाड्याच्या पलीकडे ही उचगावकरांची प्रचंड मोठ्या प्रमाणात शेती आहे आणि तिथं आता डेव्हलप व्हायला लागले, म्हणजे रोज तिथून ये जा होणार आणि पूल आज अत्यंत लहान असल्यामुळं रोज वाहतुकीची कोंडी होती. तर आम्हाला अधिकाऱ्यांनी त्यावेळी सांगितलं की आम्ही पिलर घेतो, लांबी रुंदी उंची वाढवता येत नाही. पण परवा आम्ही ज्यावेळी यांची बैठक झाली मंत्री महोदयांच्या संघ जिल्ह्यातल्या, त्यावेळी त्यांनी सांगितलं की आम्हाला उंचगावच्या पिलर तिथं पिलर येणार नाही तर रेल्वे लाईन पण पिलर येणार. मग आज आम्ही त्यांना परत विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे, साडेबारा मीटर बाय साडेचार मीटरचा पूल हा आम्ही वाढवणार आहे आणि परत रेल्वे लाईनला दोन्हीकडे आणि आम्ही बोगदे करणार आहे, अशा पद्धतीनं आम्हाला सांगितलेलं आहे. तसं न झाल्यास आम्ही शिवसेना असेल, उंचगावातील तमाम नागरिक, जनता, सर्व पक्षी आम्ही हायवे रोको करून अधिकाऱ्यांना उंचगाव भागामध्ये काम करू देणार नाही.
योगेश योगेश.